मंडळी, राज्यात विदर्भ, कोकणात रत्नागिरी, रायगड या दोन जिल्ह्यांसह मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. सोमवार दिनांक 16 सप्टेंबरला विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज वर्तवण्यात आलाय. शहर आणि उपनगरात अंशतः ढगाळ वातावरण राहणार असून हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्येही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालाय. रविवारी हवामान विभागाकडून राज्यातील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. 15 सप्टेंबर नंतर म्हणजेच आजपासून राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. हळूहळू पावसात वाढ होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये वातावरण काहीसं ढगाळ असेल आणि अधूनमधून पावसाच्या सरी कोसळतील. गेल्या काही दिवस मुंबईत पावसाची हीच स्थिती आहे.